नमस्कार मंडळी, आज आपण वर्ष मोजण्याची सायन पद्धत काय आहे ती बघूया. सायन म्हणजे स अधिक अयन, अयनासहित. अयन म्हणजे चाल, हालचाल, प्रवास. उत्तरायण म्हणजे उत्तरेकडे चाल. उत्तरायण चालू झाल्यानंतर सूर्य आपल्याला उत्तरेकडे सरकताना दिसतो. अर्थातच ही चाल भासमान आहे. पृथ्वी फिरते, आपल्याला मात्र सूर्य सरकताना दिसतो. हे सगळ्यांना ठाऊक आहेच. पृथ्वीची चाल मात्र आडवळणी आहे. तीन चार प्रकारची आहे. त्यातला एक प्रकार म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती गिरकी घेते, त्यामुळे दिवस रात्र होतात. दुसरा प्रकार म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती सूर्यापुढे नतमस्तक होऊन फिरते, त्यामुळे ऋतू होतात. या दोन हालचाली बराबर होतात, आपल्याला त्या सहज जाणवतात. आणखीन एक दोन प्रकारे पृथ्वीला गती असते. या चाली अगदी सावकाश असतात. यापैकी एकामध्ये पृथ्वी भोवऱ्यासारखी फिरते. इंग्रजीत त्याला प्रिसेशन म्हणतात. फक्त ब्रह्मदेवाच्या रिस्टवॉचातच जाणवेल इतकं हळू असतं हे गरगरणं. याची एक फेरी जवळपास तब्बल 26,000 वर्षांची असते. आपल्याला ते जाणवतं फक्त सरकणं म्हणून. युरोपातल्या मंडळींना पूर्वी ह्याची माहिती नव्हती. वर्षगणनेची दुसरी पद्धत, इंग्लिशमध्ये tropical पद्धत किंवा सायन पद्धत, ही या सरकण्याशी, या अयनाशी संबंधित आहे, म्हणून ती सायन. सायन ही साहेबाने आणलेली पद्धत आहे. त्याची गाठ ही vernal equinoxशी मारलेली असते. दिवस आणि रात्र सारखे होतात तेव्हा घडणारी ही घटना. पृथ्वीची एक फेरी संपत असताना पुन्हा दिवस रात्र जेव्हा समान होतात तेव्हा एक वर्ष पूर्ण झालं असं सायन पद्धतीत समजतात. खरोखरीची एक फेरी पूर्ण व्हायची वाट बघत नाहीत. समजा तुम्ही एखाद्या दूरच्या ताराच्या किंवा नक्षत्राच्या संदर्भाने या वर्षीच्या vernal equinoxच्या वेळी वर्ष मोजायला सुरुवात केली. या गरगरण्याच्या चालीमुळे पुढच्या वर्षी पृथ्वी थोडी सरकलेली असल्यामुळे vernal equinoxची वेळ थोडी आधी येईल. संदर्भ म्हणून घेतलेलं नक्षत्र सूर्याच्या रेषेत त्यानंतर थोड्या वेळाने म्हणजे सुमारे 20 मिनिटांनी येईल. पृथ्वीची एक प्रदक्षिणा ही नंतर पुरी होईल. कॅलेंडरचा ताळमेळ चुकेल. ईस्टर हा त्यांचा पूर्वीचा आणि ग्रीक लोकांचा आत्ताचाही महत्वाचा सण. तो सण स्प्रिंग म्हणजे पानं फुलं नवी नव्हाळी घेऊन येतात तेव्हा आला पाहिजे एवढीच त्यांची कॅलेंडरपासून माफक अपेक्षा होती. ईस्टर आणि vernal equinoxचा पदर धरून त्यांनी कॅलेंडर वापरलं, सुधारलं, प्रसारित केलं. तरीही कॅलेंडर बनवण्यात चुका झाल्या. खगोलशास्त्राचं पुरेसं आकलन नसल्यामुळे कॅलेंडरमध्ये अशी खोट राहणं हे साहेबाच्या बाबतीत बरेच वेळा झालं. 15व्या शतकानंतर त्यांचा भारताशी संबंध आला, त्यांचं गणित सुधारलं, त्यांचं खगोलशास्त्र सुधारलं आणि या नव्या ज्ञानाचा उपयोग करून त्यांनी कॅलेंडरमध्ये पण 1582 साली आमूलाग्र बदल केला.
युरोपियन मंडळींनी त्यानंतर जवळपास सर्व जगावर राज्य केलं. यामुळे त्यांचं ग्रेगोरियन कॅलेंडर याचा त्यांनी दूरवर प्रसार केला. त्यांची वर्षगणनेची पद्धत सायन पद्धत, tropical मेथड म्हणून रूढ झाली. आज या दोन्ही गणना प्रचारात आहेत. ऋतूंशी नातं सांगणारी, सर्व जगानेच स्वीकारलेली आणि नवीन उपकरणांमुळे उत्तरोत्तर अधिक नेमकी म्हणजे प्रिसाईज होत जाणारी सायन पद्धत
ही एक, आणि दुसरी म्हणजे पंचांगकर्ते वापरतात ती राजाश्रय नसतानाही टिकलेली निरयन पद्धत. ती टिकली याचं कारण म्हणजे निरयन पद्धत ही शास्त्रीय दृष्ट्या जास्त अचूक आणि उपयोगाची आहे आणि त्याहून महत्वाचं म्हणजे ती दृग्गोचर आहे. म्हणजे इंग्रजीमध्ये कॉम्प्युटर IT मध्ये ज्याला व्हिजिविग म्हणतात, what you see is what you get, तशी आहे. दिसतं तसं असतं म्हणून जग स्वीकारतं असं म्हणावं तर. या भिन्न पद्धतीमुळे काही गमती जमती मधून मधून होत राहतात. त्यातल्या एक दोन आपण लवकरच बघूया. अचूक आणि नेमकं यामधला फरक पण आपण केव्हा तरी जरूर बघूया. आणि याशिवाय आणखीन एक गोष्ट आहे, पृथ्वी अगदी हळू, अतिशय सावकाश डोलते सुद्धा. त्याची वेगळीच गंमत आहे. एका शिष्ट इंग्लिश अभ्यासकाची त्यामुळे चांगलीच फजिती झाली होती. ती गंमती पुन्हा कधीतरी बघूया. तुर्तास हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद.